आपण आंघोळ करताना इथं म्हणजे बायका टाळू वगैरे भरतात, ऑइल वगैरे लावून मसाज करतात, तर ते करणं योग्य आहे की नाही?
हे बघ, हे जो गॅप असतो याला अँटेरियर फॉन्टनेल म्हणतात. हा गॅप का असतो? बाळाचा मेंदू वाढत असतो. ह्या गॅपचे दोन पर्पज असतात. डिलिव्हरीच्या वेळी हेड मोल्ड होऊन, म्हणजे ते प्रेस होऊन आणि बाहेर येत असतं. ओके, तर ते हेड प्रेस होण्यासाठी जागा पाहिजे म्हणून हे फॉन्टेनल नेचरने दिलेले आहेत. सेकंड थिंग, आता बेबीचा ब्रेन ग्रो होईल रॅपिडली, तर त्या ग्रोथला जागा मिळण्यासाठी हा फॉन्टेनल असतो. तुम्ही टाळू भरल्याने, तेल टाकल्याने टाळू भरेल असं नाही. 1.5 वर्षापर्यंत ती टाळू आपोआप भरणार आहे, कारण तोपर्यंत ब्रेनची ग्रोथ बऱ्यापैकी होईल आणि ते बोन फ्यूज होतील. ठीक आहे, टाळू आपण तेल टाकल्याने टाळू भरणार नाही. फक्त काय होतं, तेलाची काही बाळांना रॅश येते. सेकंड थिंग, काही बाळांना वारंवार वारंवार तेल टाकून क्रेडल कॅप म्हणजे ते डर्मॅटायटिस, एक काइंड ऑफ इन्फेक्शन येते, हा स्कॅल्पचं इन्फेक्शन होतं. त्यामुळे टाळू भरण्याची गरज नसते. आणि काही आजी लोक काय करतात, याला दाबून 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 भरतात. तर ते प्रेस करणं, हा तू बघ हे खूप सॉफ्ट आहे, इथे जर तुम्ही जास्त प्रेस केलं तर तुम्ही पर्यायाने मेंदूवर प्रेस करताय. म्हणून इथे तेल टाकणं किंवा टाळू भरणं किंवा जोरात जोरात दाबणं हे बिलकुल टाळायचं आहे. 1.5 वर्षात ते आपोआप भरेल, तू तेल टाक किंवा तेल टाकू नको.